तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शास्त्रीनगरमध्ये पूर्व वैमनस्यातून दोन गटांमध्ये हाणामारी झाली. यातील फिर्यादी शहानवाज शेख हा इफ्तार सोडण्यासाठी खाद्यपदार्थ आणण्यासाठी मौलाली चौकाकडे जात होता. यातील आरोपी मोहसिन DK याने व तिच्या इतर साथीदारांनी मिळून "तूने हमारे खिलाफ तक्रार क्यों किया?" असे म्हणून धारदार शस्त्राने वार केला. तसेच यातील फिर्यादी शहनवाज शेख या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केला असता संबंधित आरोपी मोहसिन DK व तिच्या इतर साथीदारांनी संबंधित फिर्यादी शहानवाज याच्या घरी जाऊन "तुम हमारे खिलाफ पोलीस स्टेशन में तक्रार करते क्या? अब तुमको हम छोडेंगे नहीं" अशी दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान संबंधित फिर्यादी व फिर्यादीची आई यांनी सदर आरोपीकडून आम्हाला जीवित धोका आहे अशी माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे.
माझं नाव शहानवाज नबीलाल शेख. मी राहणार शास्त्रीनगर, सोलापूर. 10 तारखेला रात्री <clears throat> ज्यावेळेस मी रोजा इफ्तार करण्यासाठी भजी घेऊन आलो होतो, त्यावेळेस ते मोहसिन नदाफ यांनी माझ्यावर वार केले होते. त्यानंतरनं मी पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं <clears throat> पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते. त्यानंतरनं मी पोलीस उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. काल रात्री आहे ना, मला चक्कर येत असल्याने माझ्या घरच्या लोकांनी मला सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केले. मग काल रात्री सलीम नदाफ, त्याच्या घरचे लोक, सरफराज नदाफ वगैरे लोकांनी माझ्या घरी येऊन माझ्या आईला धमदाटी केले. माझ्या घरामध्ये माझी आई एकटी असून माझी आई डबा मला आणण्यासाठी घरी गेलेली होती. त्यावेळेस त्यांना धमदाटी करून <clears throat> मला जीवे मारायची धमकी दिली. मला साहेब, आता माझ्या घरामध्ये मी एकटा असून माझी आई आणि मी दोघं आम्ही करून खायला लागलो. त्यानंतर मला जीवे मारायची धमकी देत आहेत. जीवे मारायची धमकी देऊन याच्या पुढं मला जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, याची दक्षता मला <clears throat> टाळता येत नाही. कारण की साहेब, त्या लोक ज्या परिसरामध्ये राहतात ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं ही जी गोष्ट आहे मला ही टाळता येत नाही की याच्यापुढे यांनी माझ्यावर काही करू शकणार नाही. ही गोष्ट टाळता येत नाही. याच्यापुढं माझ्या जीवाला खूप धोका आहे. आयुक्त साहेब, फक्त एवढीच विनंती आहे की आमच्यावर लक्ष देऊन मला न्याय मिळवावा.
मेरा नाम लालबी नबीलाल शेख है. मेरे बच्चे के साथ में झगड़ा हुआ मोहसिन DK उनका. मेरा बच्चा इफ्तारी लेकर आने लगा था शाम में 6:30 बजे. उसके साथ में झगड़े करो को, मारा मारी करो को, चार जने उसके पीछे लगे. चार जने उसके पीछे लगे तो उन्हें भागते निकला उसके साथ में. वह घर पास भागते आ रहा तो उसे पकड़ को पीछे उसकी पीठ पर वार करे. उसकी पीठ पर वार करे तो बच्चा मेरा वैसा घर को पुलिस चौकी गया. पुलिस चौकी जा कंप्लेंट दिया. कंप्लेंट दिया को फिर सिविल में जाको टाके भी के डाले उसे. टाके डाले, उसका इलाज कर को घर को लाई. फिर कल ईद थी, ईद में था. फिर कल शाम में गए तो रात में आए, मेरे बच्चों को लाओ सिविल में एडमिट करी. मैं एडमिट कर को घर को गए बाद मुझे आगो धमकी दे रहे हो.
कौन धमकी
मेरे बच्चों को चक्कर आ रही थी बहुत.
कौन धमकी दी?
वो सरफराज नदाफ, चार पांच छोकरन आए थे उसके साथ में. आप मुझे बोल रहे कि तुम केस पीछे लेते कि नहीं लेते? तुम केस अगर पीछे नहीं लेंगे तो बहुत बुरा इंजाम होगा तुम्हारा. इसके बाद में से देखो, फिर मैं अभी समझा रहा तुम ना, हमारा छोकरा बाहर है, अभी केस तुम पीछे लो बोल रहे हो ना मुझे, और जो भी तुम्हारा खर्चा आएगा वो खर्चा हम देने को तैयार हैं, ऐसा बोल रहे हो ना.
अभी तुम्हारी क्या मांग है फिर?
अभी हमारी मांग ये है, देखो मेरा बच्चा एकला है घर में, एकला रहने वाला, वो मेरे बच्चे का रास्ता आने जाने का वो है. उन्होंने धमकी पर धमकी देने लगे सो, अगर तुम नहीं सुनेंगे तो तुम्हारे बच्चे का आने जाने का रास्ता वो है, हम कुछ भी करेंगे तुम्हारे बच्चे को करो, ऐसा बोल रहे मुझे. और मेरे बच्चे को पीठ को ऐसा वार करे सो, देखो सब कैसा वार है, देखो मेरे बच्चे की पीठ को, और देखो इतना बड़ा वार है मेरे बच्चे की पीठ को. चक्कर आ रही उसे, बैठने को नहीं आने लगे सो मेरे बच्चे को देखो.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.